हाय, नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी असेच नवनवीन व्हिडिओ, टिप्स, रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि आज खास असा वेगळा टॉपिक घेऊन आलेली आहे, ते म्हणजे सकाळी जर ब्रश करण्याआधी जर तुम्ही पाणी पिणं योग्य आहे की अयोग्य याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आता पाणी पिण्याच्या या सवयीबाबत लोकांना वेगवेगळे प्रश्न पडतात की त्यातीलच एक प्रश्न म्हणजे की सकाळी तोंड न धुता, ब्रश न करता पाणी पिणं चालतं का, योग्य आहे की नाही. आता आपलं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर तुम्ही हायड्रेट राहणं म्हणजे भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे. डॉक्टर देखील हाच सल्ला देतात. आता त्यात उन्हाळा आहे, त्यामुळे तुम्हाला पाणी पिणं गरजेचंच आहे. त्याचबरोबर झोपेतून उठल्याच्या नंतरनं देखील पाणी पिणं आपल्या शरीरासाठी दिवसभर एनर्जी देतं, हायड्रेट ठेवतं. त्यामुळे पाणी पिण्याच्या लोकांच्या वेगवेगळ्या सवयी असतात. बरेच लोक सकाळी झोपेतून उठल्यावर ब्रश न करताच पाणी पितात, काही ब्रश केल्याच्या नंतरनं पाणी पितात आणि आता त्यामुळे खूप सारे प्रश्न देखील असतात की काय योग्य काय अयोग्य. त्यामुळं आज आपण याचे फायदे पाहणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर करते, ते म्हणजे पाणी झोपेतनं उठल्यानंतरनं ब्रश न करता पाणी पिणं हे योग्य आहे. त्याचे फायदे जाणून घेऊयात. ते म्हणजे पहिला एक नंबर फायदा, शरीर हायड्रेट राहतं. सकाळी उठताच ब्रश न करता जर तुम्ही पाणी पिलात तर दिवसभर शरीर हायड्रेट राहतं. असं केल्याने पोटासंबंधित अनेक समस्या देखील कमी होतात, ज्याचा थेट आपल्या त्वचेवर परिणाम होतो आणि आपली त्वचा जी आहे ती चमकदार राहण्यास मदत होते. आता नंबर 2, ते म्हणजे डायजेशन मजबूत होतं. होय, हेल्थ एक्सपर्टनुसार ब्रश करण्याआधीच जर तुम्ही पाणी पित असाल तर तुमची जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, पचनक्रिया आहे, ती मजबूत राहण्यास मदत होते, ज्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांपासून देखील तुमचा बचाव होतो. आता नंबर 3, तिसरा फायदा, स्ट्रॉंग इम्युन सिस्टीम. ब्रश करण्याआधीच पाणी पिल्याने तुमची इम्युन सिस्टीम जी आहे ती मजबूत होते, ज्यामुळे सर्दी, खोकला यासारख्या समस्यांपासून बचाव होतोच, त्याचपासून अनेक इन्फेक्शनपासून देखील तुमचा बचाव होण्यास मदत होते. त्यामुळे झोपेतून उठल्या उठल्या पाणी पिणं योग्यच आहे. आता नंबर चौथा फायदा, तो म्हणजे केस आणि त्वचा चांगली राहते. होय, सकाळी झोपेतून उठल्यावर ब्रश करण्याआधी 2 ग्लास जर तुम्ही पाणी पित असाल तर तुमची त्वचा आणि केसांवर त्याचा चांगला परिणाम पाहण्यास मिळतो. तसेच एकूण आरोग्य देखील चांगलं राहण्यास मदत होते असं मानलं जातं. आता नंबर 5वा फायदा जो आहे तो म्हणजे BP कंट्रोलमध्ये राहतं. ज्यांना हाय BP किंवा शुगरसारखे प्रॉब्लेम आहे, समस्या आहेत, त्यांच्यासाठी ही सवय जी आहे ती चांगली मानली जाते. सकाळी ब्रश करण्याआधी जर तुम्ही पाणी पित असाल तर BP आणि शुगर कंट्रोलमध्ये राहण्यास त्याचा मदत होत असते.
आता नंबर 6, ते म्हणजे तोंडाची दुर्गंधी दूर होते. खूप जणांना असा समस्या असते की त्यांच्या तोंडातून दुर्गंधी येते झोपेतनं उठल्याबरोबर, किंवा काहींचे दात किडलेले असतात किंवा दातांच्या समस्या असतात, परिणामी त्यांच्या तोंडातनं दुर्गंध येत असतो सकाळी उठल्या उठल्या. आता पिण्याच्या पाण्याच्या या सवयीमुळे तोंडाची जी दुर्गंधी देखील दूर होते. यासाठी सकाळी कोमट पाणी पिणं फायदेशीर असतं. रात्री झोपताना तोंडात लाळ कमी झाल्याने अनेक बॅक्टेरिया उत्पन्न होतात. अशाच कोमट पाणी प्याल तर